एक पाय पायरी पायरी हा ठेवलाय का? आता खाली ठेवा.
सर, फक्त एकदा व्हिज्युअल्स घेऊ, त्यांना तुम्ही बसवा, मग आपण परत पाहिजे.
नाही नाही, असं असं एक
आता आता ना ना आता एक जनरल शॉट द्या फक्त.
एक जनरल शॉट
हो, ते येतील.
बालाजी बालाजी बालाजी.
मल्हारजी, फक्त तुम्ही
थोडं जा- जागा जर हे करा. तुझा पुढे.
सुराज सुराज.
आणि जरा लक्ष द्या.
मुमताज मुजफ्फर शेख. या इकडं पुढं तुम्ही. वाय डी एकावन्न छप्पन.
मशीनच्या तिकडे जाऊ नका.
आम्ही देतो, आधार कार्ड देतो. हो, मी मी देतो. दोघं घेऊन चालतंय ना?
एक कॅमेरा
आता मतदान करायचं.
नंतर करू.
नाही, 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 दोन तुझं करून
ठीक आहे, ठीक आहे, आता मॅडमचा घ्या.
सहाशे सहाशे घ्या.
हा सर, कॅमेरा लागेल सर.
मी एकत्रित सर्व आधार कार्ड टाकलं. सर्वांच्या आधार कार्ड.
दिलं नाही. मला रेडी दाखवते सर, रेडी दाखवते, रेडी. नाही नाही नाही, मी रे
चिठ्ठी येते बरं का? एक नंबर आहे माझा, पी एस I म्हणतात, दोन नंबर नाही.
हा हो सर, मी रेकॉर्ड करून पाठवतोय, दोन मिनिटं.
मॅडम, मला ती चिठ्ठी देता का? चिठ्ठी का ती
रेकॉर्ड करतोय, रेकॉर्ड करतोय,
नाही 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 नाही
काही नाही आता झालं मग.
रेकॉर्ड.
कॉपी नाही का?
हो, लाईव्ह आउटपुट दिलं मी सर, चालू आहे.
कॉपी नाही मिळत?
तुम्ही खासदार तुमची सोय करा आमच्या.
दादा
दोन्हीकडे पण.
Okay okay.
काय आरोप आहे, ज्यांना काही घेऊन जायला मतदारांपर्यंत नसतं ते असे आरोप करून मतदारांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. ज्यांच्याजवळ विकास, मोदीजींनी केलेले दहा वर्षाची कामं आहेत आणि पुढचे अजेंडा आहे, त्यांना असे उद्योग करावे लागत नाही. मला माहीत नाही कोणी आरोप केला आणि ते निवडणूक आयोग बघून घेईल.
राणा पाटील.
चौदा आणि एकोणीसच्या निवडणुकीतली पराभव.
एकोणीसच्या निवडणुकीमध्ये काय झालं आपल्याला माहिती आहे, चौदाचं माहिती आहे. चोवीस मध्ये जनता पूर्ण ताकदीने महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे आहे. मोदी साहेब आणि विकास हे दोनच विषय मतदारांच्या मनामध्ये आहेत आणि त्यामुळे महायुतीच्या उमेदवार जे आहेत त्या प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत.
तुमच्या आत्या आणि पत्नी दोघी लोकसभेत जातील का या?
निश्चितपणे माझ्या आत्या आणि पत्नी अ, दोघी अ, लोक
तेरची तेरची लेक आणि तेरची सून दोघी पार्लमेंटमध्ये दिसतील मोदी
आता हे हेडलाईन आहे, तेरची सून आणि तेरची लेक दोघी पार्लमेंटमध्ये दिसतील.
लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदार अ, मतदारांना माझं हेच आव्हान आहे की उन्हाचे दिवस आहे, त्यामुळे लवकर सकाळी आपण जास्तीत जास्त मतदान करून घ्यावं. प- हे मतदान आपल्याला विकासासाठी करायचं आहे. आपल्या एका मतदानाने आपल्या धाराशिव मतदारसंघाच्या पुढच्या पाच वर्षाचा काय विकास होणार हे ठरणार आहे. त्यामुळे कृपा करून लोकांनी अ, ऊन आहे म्हणून मतदान न करणं न असं करू नये.
माझा
आजचा मतदानाचा आपला हक्क बजावून आपल्याला आपल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील अ,
थोडंसं मोबाईल खालती घ्या ना.
माझा ना थोडं उचल ना, थोडं टाक ना वर, आपला टाक ना.
विकासाचा दिशा ठरवायची आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी मतदान करायचं आहे, लवकर करायचं आहे, म्हणजे उन्हाचा त्रास कोणाला होऊ नये म्हणून प्लीज काळजी घेऊन मतदान करा.
मग मी कसं करणार आता?